हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने वांग्याची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कोणत्या पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत. इथे मी 250 ग्रॅम वांगी घेतलेली आहेत. तर आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहेत. वांग्याचं देठ आपल्याला सगळं कट नाही करायचं, अगदी थोडंसं कट करायचं आहे आणि आपल्याला वांगी कट करून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी सगळी वांगी कट करून घेते. वांगी कट केली की आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे वांगं काळं पडत नाही. तर इथे पाहू शकता सगळी वांगी माझी कट करून झालेली आहे. वांगी कट करून झाली की एका साईडला ठेवूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. इथे मी सुक्कं खोबरं वापरलेलं आहे, तुम्ही वल्लं खोबरं वापरलं तरी चालेल. खोबरं घातल्यानंतर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर आपल्याला इथे लसूण घालायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. लसूण घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीकसुद्धा नाही करायचं. तर आपल्याला ह्या पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसंही वाटण जाडसर ठेवायचं. तर एका प्लेटमध्ये इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला छोटा एक चमचा गोडा मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि इथे मी पोह्याचे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे वाटण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्याशी नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर वाटण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर वांग्यामध्ये आपल्याला जे वाटण भरायचं आहे अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. वांग्यामध्ये हे वाटण व्यवस्थित भरलं की खायला वांगं अगदी चविष्ट लागतं. तर इथे मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेते. अगदी सोप्या पद्धतीने आहे, पण ह्या पद्धतीने जर वांगं केलं तर सगळेजण आवडीने खातील, कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. आपल्या चॅनलवर मी भरपूर वांग्याचे रेसिपी अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं.
तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये व्यवस्थित तडतडली की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की लगेच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलावर छान तडतडला की जी वांगी भरली होती आपण ती वांगी घालायची आहेत आणि व्यवस्थित आपल्याला तेलावर वांगी परतून घ्यायची आहेत. तर इथे मी 2 ते 3 मिनटं वांगी तेलावर व्यवस्थित परतवून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. वांगं परतल्यानंतर इथे आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की आपण जे मसाला उरला होता वांग्याचा, जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि एखादा मिनिटभर आपल्याला परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी हे भन्नाट चवीचं वांगं लागतं. गावाकडे ह्या पद्धतीने वांगं केलं जातं. वांगं व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान परत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वांग्याला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, पाहू शकता. तर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण इथे वांग्याचा मसाल्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, पण इथे आपण पाणी घातल्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला वांगं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वांगं छान अगदी शिजलेलं आहे. वांगं शिजायला फारसा वेळ नाही लागत, कारण आपण तेलावर वांगं व्यवस्थित परतवून घेतलं होतं. तर तुम्हाला माझी आजची वांग्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.